लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आज निषेध दहीहंडी फोडण्यात आली आहे. राजकोट मालवण येथे पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन झालेल्या छत्रपती शिवरायांचा पुतळा अवघ्या 8 महिन्यात निकृष्ट कामामुळे कोसळल्यानं तसंच महिलांवर होणारे अत्याचार थांबवण्यात हे सरकार अपयशी ठरल्यानं या सर्वच बाबींचा निषेध म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं आज नाशिकमध्ये निषेध करत दहीहंडी फोडण्यात आलेली आहे. राजकोट मालवण या ठिकाणी पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन झालेल्या छत्रपती शिवरायांचा पुतळा अवघ्या 8 महिन्यात निकृष्ट कामामुळे कोसळला, तसंच महिलांवर होणारे अत्याचार थांबवण्यात हे सरकार अपयशी ठरत असल्यानं या सर्व बाबींचा निषेध म्हणून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नाशिक शहर जिल्हाध्यक्ष गजानन शेलार यांच्या नेतृत्वाखाली निषेध दहीहंडी आज फोडण्यात आलेली आहे. दरम्यान गजानन शेलार यांनी अनेक मुद्दे यावेळी उपस्थित केलेले आहेत, तसेच महायुतीवर काही घणाघात आरोप देखील केलेले आहेत.
17% ते 20% अधिकारी वसुली करतात. महानगर म्हणजे इतर शासकीय कर असतात, GST असेल, हे असेल, त्याला 18% लागतात. जवळपास 58% हा खर्च हा त्या कामामधून जातो आणि बाकी नफा धरला तर 20-25% नफा ठेकेदाराचा असतो. म्हणजे 1 कोटीच्या कामामध्ये फक्त 20 लाखाचं काम होतं आणि काही ठिकाणावर तर शून्य काम न करता पूर्णपणे पैशाची वसुली केली जाते. मिलीभगत अधिकारी, आमदार आणि ठेकेदार यांच्या माध्यमातून मिलीभगत करून पूर्णपणे पैसे, रस्ते आणि कामं खाण्याचा प्रकार या ठिकाणी झालेला आहे. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्र असेल, सरकारी रुग्णालय असेल, महिलांना जे काही लैंगिक अत्याचार असेल, बेपत्ता महिला असतील, अशा अनेक माध्यमातून या ठिकाणावर स्वस्त गॅस देण्याचं आश्वासन असेल, आता लाडक्या बहिणीचं सुद्धा त्यांनी काढलेलं आहे. जे UPमध्ये सरकार आहे, MPमध्ये मध्य प्रदेशमध्ये सरकार आहे, त्यांनी लाडली बहीण काढली होती. इलेक्शन संपलं आणि लाडली बहीण बंद झाली. इथे सुद्धा इलेक्शनसाठी जे केवळ राजकारणासाठी ती लाडली बहीण काढली. अशा पद्धतीनं लोकांना मूर्ख काढण्याचं काम हे युती सरकार करत आहे आणि त्याचा निषेध करण्यास.
महायुतीच्या काळात झालेला पेपरफुटी घोटाळा, बळीराजाची होणारी आत्महत्या, महापुरुषांचा अवमान, स्वस्त गॅस सिलेंडरचे ढोंगी आश्वासन, सरकारी रुग्णालयात असलेला निष्काळजीपणा, वाढती गुन्हेगारी, खाजगी शाळांकडून होणारी लूट, आरक्षणाच्या नावाखाली होत असलेली राजकीय खेळी यांसारख्या अनेक विषयांवर निषेध म्हणून असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीनं महायुतीच्या या काळामध्ये निषेध दहीहंडी फोडण्यात आलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.